Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेल्या जगातील सर्वात बुटकी पाळीव म्हैस राधाचा सन्मान सोहळा. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंनी बोराटे कुटुंबाचं केलं विशेष अभिनंदन. जगातील सर्वात बुटकी म्हैस म्हणून मलवडी, तालुका माण येथील शेतकरी व पशुपालक त्रिंबक बोराटे यांच्या राधा नावाच्या पाळीव म्हशीची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाल्याबद्दल सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी या सोहळ्याच्या निमित्तानं शेतकरी व पशुपालक त्रिंबक बोराटे यांच्या मलवडी येथील निवासस्थानी भेट देऊन या ठेंगण्या राधाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाल्याबद्दल सन्मान केला. शेतकरी हे निसर्गाच्या आव्हानांवर मात करून कठोर परिश्रम आणि चिकाटीनं पशुधनाच्या मदतीनं शेती करतात, ज्यामुळे सर्वांसाठी अन्न उपलब्ध होते. म्हणून ते नेहमीच कौतुकास्पद आहेत. विविध कारणांमुळं त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं, तरीही ते काम आपलं चिकाटीनं करत राहतात. शेतकरी व पशुपालक त्रिंबक बोराटे यांनी राधा या म्हशीचा योग्य प्रकारे सांभाळ करून तिला संपूर्ण जगामध्ये एक वेगळं स्थान मिळवून दिलंय. ही बाब अत्यंत कौतुकास्पद असल्याचं सांगून शेतकरी त्रिंबक बोराटे यांचे सुपुत्र अनिकेत बोराटे आणि त्यांच्या कुटुंबियांनी या सन्मान सोहळ्यात ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी विशेष कौतुक केलंय. पशुपालक त्रिंबक बोराटे यांच्या घरच्याच मुरा म्हशीच्या पोटी जून दोन हजार बावीसमध्ये राधाचा जन्म झाला. राधा दोन ते अडीच वर्षांची झाल्यानंतर तिच्या उंचीत बदल होत नसल्याचं बोराटे यांच्या लक्षात आलं. त्यानंतर बोराटे यांचा कृषी पदवीधर मुलगा अनिकेत यानं राधाला कृषी प्रदर्शनात सहभागी करण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला कुणीच त्याला प्रतिसाद दिला नाही. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये सोलापूर येथील सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात पहिल्यांदा राधानं सहभाग घेतला आणि राधाचा सर्वत्र बोलबाला सुरू झाला. त्यानंतर पुसेगावचे सेवागिरी कृषी प्रदर्शन, कर्नाटकातील निपाणी येथील कृषी प्रदर्शन यांसह एकूण तेरा कृषी प्रदर्शनात खास आकर्षक म्हणून राधाला निमंत्रित करण्यात आले. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राधाची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली. परभणी येथील कृषी प्रदर्शनानंतर अनिकेत बोराटे यांनी राधाच्या गिनीज वर्ल्ड रेकॉर्डसाठी प्रयत्न सुरू केले. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राधाची जगातील सर्वात बुटकी म्हैस म्हणून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली. या कार्यक्रमाप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुन तात्या काळे, भाजपा माजी जिल्हा अध्यक्ष धैर्यशील दादा कदम, युवा नेते सिद्धार्थ गुंडगे, मलवडी गावचे माजी सरपंच दादासाहेब जगदाळे, परकंदी गावचे सरपंच बाळासाहेब कदम, उद्योजक दुर्योधन सस्ते, माजी पंचायत समिती सदस्य कुमार मगर, दशरथ शेठ बोराटे, दादा सुरेश जगदाळे आदी मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.